जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्रेपन्न गावाचे सरपंच व सदस्य यांना पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी माननीय श्री कुमार आशीर्वाद साहेब तसेच जिल्हा परिषद प्र मुख्य कार्यकारी अनिशा आवाळे मॅडम तसेच जिल्हा क्षयरोग अधिकारी सोलापूर माननीय डॉक्टर सौ मीनाक्षी बनसोडे मॅडम, सर्व गावाचे सरपंच व सदस्य यावेळी प्रामुख्याने सर्व उपस्थिती होते. विशेष मोहीम टीबी मुक्त गाव माझी जबाबदारी, सर्वांनी मिळून विशेष मोहीम राबवण्याचे विशेष माहिती जिल्हा क्षयरोग अधिकारी सोलापूर माननीय डॉक्टर सौ मीनाक्षी बनसोडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे प्रत्येक गावात ग्रामीण भागात राबविण्यात येत आहे. सर्व गावाचे सरपंच व सदस्य आणि सर्व गावकरी मिळून दोन हजार पंचवीसपर्यंत टी बी मुक्त देश करण्याचे नियोजन करण्यात येत असून लवकरच टी बी मुक्त देश संकल्प पूर्ण होणार आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांचे संकल्प आहे, सर्वांनी मिळून हे पूर्ण करायचे आहे. टी बी मुक्त माझी जबाबदारी, गाव, तालुका, जिल्हा, राज्य, देश असे प्रमाणे असे प्रमाणे संपूर्ण देशात संकल्प राबवण्याचे नियोजन माननीय माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेब यांचे संकल्प. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
नमस्कार, मी डॉक्टर मीनाक्षी बनसोडे, जिल्हा क्षयरोग अधिकारी, सोलापूर. काल राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत दोन हजार तेवीस टी बी मुक्त ग्रामपंचायत अंतर्गत त्रेपन्न ग्रामपंचायतीचा बक्षीस वितरण सोहळा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते पार पडला. सदर कार्यक्रम हा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम, जिल्हा आरोग्य अधिकारी सर, जिल्हा शल्यचिकित्सक सर व उपमुख्य कार्यकारी अधिकारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. टी बी मुक्त ग्रामपंचायत आणि दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला भारत टी बी मुक्त करावयाचा आहे. तर या आजाराची जी औषधं आहेत ती सर्वत्र मोफत मिळतात. याचं निदान देखील उच्च दर्जाचं उद निदान प्रणाली वापरले जाते, ज्याला आपण NAAT testing, C B NAAT testing म्हणतो. त्याचबरोबर लिक्विड कल्चरचे सोयसुद्धा या कार्यक्रमांतर्गत मोफत पेशंट्सला देऊ केली जाते. सदर कार्यक्रमांतर्गत पे पेशंट्सला उपचार वीस हजार ते वीस लाखापर्यंतचा उपचार मोफत केला जातो. सर्व पेशंट्सला आजाराबाबत माहिती देऊन पेशंट्स औषध पूर्ण कर करण्याची जबाबदारी ही आरोग्य यंत्रणेकडे असते. त्याचबरोबर पेशंट्सला निक्षय पोषण योजनेअंतर्गत पाचशे रुपये महिना उपचारावर असेपर्यंत पा सहा महिने ते अठरा महिन्यापर्यंत दिले जाते. त्याचबरोबर पेशंटच्या सानिध्यातील व्यक्तींना टी बी प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट अंतर्गत प्रतिबंधात्मक उपचार देखील दिला जातो. अशा प्रकारे आपल्याला दोन हजार पंचवीसपर्यंत टी बीमुक्त ग्रामपंचायत करावयाचा आहे. सदर आजार हा संसर्गजन्य आजार असून तो मायकोबॅक्टेरियम टी बी या जंतूंपासून होतो आणि हा आजार पूर्णपणे हा आजार पूर्ण बरा होतो आणि आपण त्याला प्रतिबंध देखील करू शकतो. तर असं हे आजार आपल्याला सर्व स्तरावरून एक एकत्रितपणे लढा देऊन आपल्याला टी बीमुक्त भारताकडे वाटचाल करायचं आहे आणि ते ह्यावेळेस सोलापूर जिल्ह्यातील त्रेपन्न ग्रामपंचायती पात्र ठरलेले आहेत आणि दोन हजार चोवीसमध्ये पन्नास टक्के आपल्या जिल्ह्यातील ग्रामपंचायती टी बीमुक्त होतील याची मला खात्री आहे. आपल्या सर्वांचं सहकार्याची, या आजाराबाबत जनजागृती असण्याची खूप गरज आहे. आपण मिळून हा आजार हद्दपार करू शकतो. धन्यवाद.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.